एखादी dish ji most of the Indian restaurants, हॉटेल्सच्या मेनू कार्ड्समध्ये असतेच, ती म्हणजे biryani. नमस्कार, Pai's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते मी पूजा पै. संपूर्ण मसाल्याने भरलेली, प्रत्येक बाईटमध्ये अप्रतिम चव आणि सुगंध आहेच. मऊ चिकन, सुगंधित तांदूळ आणि मसाले यांचं परफेक्ट मिक्स, आपल्या आवडीनुसार खास प्रसंगी किंवा वीकेंडसाठी मस्त अशी रेसिपी. आजची आपली रेसिपी आहे Hyderabadi Chicken Dum Biryani. तर चला सुरू करूया. chicken biryani आहे तर इथे चिकन तर येणारच. तर इथे मी सेवन फिफ्टी ग्रॅम्स म्हणजे पाऊण किलो बोनलेस चिकन घेतलं आहे. मीडियम पीसेस केले त्याचे. त्याला स्वच्छ दोन पाण्यात धुवून घ्यायचं आहे. त्यासाठी मॅरिनेशन करायचं आहे. त्यासाठी लागणार आहे आलं लसूणचा पेस्ट. तर आल्याच्या दुप्पट लसूण घेतलं आहे, म्हणजे अर्धा कप आलं आणि एक कप लसूण, एक चमचा मीठ घालून वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. एका वाटीला दोन मिरच्या असं हिशोबाने मी चार वाट्यांसाठी आठ मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या वाटायसाठी मी मीठ घेतलेलं आहे आणि मिरच्या काळ्या पडू नये त्याचा कलर रिटेन होण्यासाठी दोन तीन लिंबाचे ड्रॉप्स घालायचे आहेत आणि हे पेस्ट करून घ्यायचं आहे. आणि biryani म्हटलं तर बिरिस्ता म्हणजे फ्राईड अनियन्स हे तर असायलाच पाहिजे, तर ते सुद्धा आपण इथे बिरिस्ता तयार करून घ्यायचं आहे डीप फ्राय करून, आणि पुदिना पण फ्राय करायचा आहे. आता बिरिस्ताचा डिटेल Video मी केलेला आहे, तो माझ्या चॅनलवरती जाऊन प्लीज बघा. इथे मी Video मोठा होईल म्हणून मी फक्त ह्याचे क्लिप्स घातले आहेत थोडेसे. तर ही झाली आपली तयारी. आपल्याला आता मॅरिनेशन करायला घ्यायचं आहे. सर्वात आधी मी मोठ्या भांड्यामध्ये दही घेतलं आहे फेटून, अर्धा कप दही घेतलेला आहे, दोन टेबलस्पून जिंजर गार्लिक पेस्ट आणि एक टेबलस्पून ग्रीन चिली पेस्ट. यांना मिक्स करून घ्या व्यवस्थित. त्यानंतर इथे आपल्याला घालायचे आहेत ड्राईड मसाले. ते इथे मी घेतलेलं आहे हळद अर्धा चमचा, मीठ एक चमचा, हिंग पाव चमचा, तिखा लाल आणि काश्मीरी लाल मिरची पावडर दीड दीड चमचा. त्यानंतर मी इथे biryani मसाला केला आहे घरीच, दालचिनी, वेलची आणि लवंगाचा. तर एक टेबलस्पून ते घ्यायचं आहे. गरम मसाला एक टीस्पून, धणे जिऱ्याची पूड एक टेबलस्पून, कसुरी मेथी एक टेबलस्पून. थोडीशी त्याला गरम करून ती क्रिस्पी होते, मग अशी पूड करून घालायची आहे. आणि साधारण अर्धा कप इतकी बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना एक मूठभर पुदिना इथे घातला आहे, कच्चा पुदिना. Hyderabadi biryani म्हटली तर पुदिना हा भरपूर असतो त्याच्यामध्ये, कोथिंबीर पुदिना हातानेच तोडून घालायचा आहे, कारण पुदिना जेव्हा मेटलच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो आपण म्हणजे कातर किंवा चाकूनी चिरल्यानंतर ती काळी पडायला सुरू होते, म्हणून ऑन the spot त्याच वेळी आपण हाताने तोडून घालायची आहे. जे बिरिस्ता होतं म्हणजे फ्राईड अनियन, ते मी एक कप घेतला आणि त्याला कुस्करून त्याला घातलेलं आहे आणि तूप घातलेलं आहे एक टेबलस्पून.
जे चिकन असतं त्याच्यामध्ये मटणाच्या कंपॅरिझनमध्ये खूप कमी फॅट्स असतात, त्यामुळे इथे तूपही घालायचं आपल्याला मॅरिनेशनमध्ये. आणि लिंबू पिळायचं आहे, अर्धा लिंबू पिळलेला आहे मी इथे, नंतर पिळलेला आहे. आणि ह्या मॅरिनेशनमध्ये आपल्याला आपले बोनलेस चिकन व्यवस्थित हाताने मिक्स करायचं आहे. आणि साधारण ह्याला मॅरिनेट व्हायला कमीत कमी दोन तास तरी ठेवा, चिकन आहे म्हणून. मटणाला थोडं जास्त वेळ ठेवायला लागतं. मी मॅरिनेशनसाठी ओव्हरनाईट ठेवलेलं आहे, कारण जितकं आपलं चिकन मॅरिनेट होईल म्हणजे छान मुरेल त्याच्यामध्ये सगळे मसाले जे आहेत ना, आणि आपलं चिकन जे आहे ते ज्युसी होतं. सो तुम्हाला जितकं होईल तितकं ह्याला मॅरिनेट करा. आता ओव्हरनाईट होतं म्हणून मी ह्याला रेफ्रिजरेट म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलं होतं खालीच. हे बघा, आता दुसऱ्या दिवशी आपण हे ओपन केलेलं आहे. ह्याला आपल्याला फोडणी घालायचं आहे. तर आपण जे बिरिस्ता तळलं होतं, फ्राईड अनियनचं तेल उरलं आहे ना, तेच आपण पूर्ण ह्या रेसिपीला वापरणार आहोत. त्यातलंच एक वाटी तेल मी इथे घेतलेलं आहे आणि ह्यामध्ये दोन मोठे कांदे बारीक चिरून घातलेले आहे. कांद्याला मीठ घालायचं चवीनुसार. आपण मॅरिनेशनमध्ये चिकनला पण मीठ घातलं होतं तर बघून घालायचं. हे झाकून दमेपर्यंत आपण इथे तांदूळ भिजत घालूया. हे बघा, मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत चार कप. ह्याला धुवून भिजत घालायचं अर्धा तासासाठी. आणि इथे चार अंडी बॉईल करायला ठेवले आहेत. अंडी ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घाला. आता ते करेस्तोवर आपला इथे कांदा छान ब्राऊन पिंक झालेला आहे, म्हणजे नरम झालेला आहे. आता इथे आपला मॅरिनेटेड चिकन घालायचं आहे आणि जी मिरचीचं पेस्ट होतं उरलेलं ते आणि एक टेबलस्पून जिंजर गार्लिक पेस्ट घालायचं ह्याला आणि ह्याला कुक करून घ्यायचं आहे. बारीक गॅसवरती ह्याला दमवून घ्यायचं आहे. पाणी वगैरे काही घालायचं नाही, ह्यालाच पाणी सुटेल. त्या पाण्यामध्येच चिकन लगेच दमते, त्याला वेळ लागत नाही, कारण आपण रात्रभर ह्याला मॅरिनेट केलेलं आहे. चेक करायचं चिकन शिजलं आहे की नाही. हे बघा, छान चिकन आपलं शिजलेलं आहे. आता हा गॅस बंद करायच्या वेळेला इथे मी पुदिना आणि कोथिंबीर कच्चा पुन्हा ह्याच्यात थोडंसं घालते. As I told you, Hyderabadi chicken biryani आहे तर त्याच्यामध्ये कोथिंबीर पुदिना भरपूर येतं. आणि आपलं चिकन पूर्ण थंड झालं ना की अर्धी वाटी दही घालायचं इथे. आता दही आपण मॅरिनेशनमध्ये पण घातलं होतं, पण ते नंतर कुक केलं गेलं. दह्याचं कुक केल्यानंतरची चव आणि ही कच्ची दह्याची चव ही वेगळी लागते, म्हणून अर्धा आपण मॅरिनेशनमध्ये घातलं आणि अर्धा आपण आता वापरतोय. ह्या प्रकारे तुम्ही कच्चं दही पण लावून biryani करून बघा, ह्याची चव खूप वेगळीच अप्रतिम म्हणतात तशी येते. आणि जी अंडी आपण बॉईल केली होती त्याला सोलून ह्याला गॅशेस घालून मी बाकीची तयारी करेपर्यंत ह्याला ह्या ग्रेव्हीमध्येच घालून ठेवणार आहे.
आणि भात करून घ्यायचा आहे. जसं मी म्हटलं पाऊण किलो आपलं चिकन होतं तर पाऊण किलोच मी भात घेतला आहे, म्हणजे चार वाट्या. इथे मी बासमती तांदूळ धुवून भिजत ठेवलेले होते, त्याला घालायचं आहे. आता भाताची रेसिपी पण मी डिटेलमध्ये माझ्या चॅनलवरती Video घातलेला आहे, तो चेक करून घ्या. ह्याचे लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. तर भात असा तयार करून घ्यायचा आणि वरतून थोडंसं तेल सोडायचं, म्हणजे तांदूळ चिकटणार नाही आपला एकमेकांना. आणि लेअर करायला खाली तळाशी हे मी असे बटाटे चिरून घालते. बटाटे मी चिरून मिठाच्या पाण्यामध्ये घातलं होतं, म्हणजे त्याला मीठ सोक करून घेतं बटाटा. आणि हे खाली असे ले करून घ्यायचं आहे. बिर्याणीमधला बटाटा म्हणजे खूप खूप श सगळ्यांना हे आवडतात, स्पेशली बिर्याणीमधले बटाटे. आणि आपण तळाला घातल्यामुळे जेव्हा बिर्याणीवरती लेअर येते, सगळे मसाल्याचं तो अर्क आणि त्याचं जे स्टीम आहे ती पूर्ण बटाट्यांमध्ये उतरते आणि आपला भातही जळत नाही, खाली लागत नाही. सो दोन आपले हे ह्याच्यामुळे आपलं फुलफिल होतात. म्हणून खाली बटाटे घालायचे. ग्रीसिंग करून झाल्यानंतर बटाटे लावलेत आणि त्यानंतर भात जो आहे त्याचे मी तीन भाग केले, कारण मी दोन लेयर्स लावणार आहे. तुम्ही जर एकच लेअर लावणार असेल तर दोनच भाग करा भाताचे. सो एक भाग मी खाली घातला आहे लेअरला, मग त्यानंतर मी चिकनचं लेअर घालते आहे. बिरिस्तर स्प्रिंकल केलेला आहे. मग पुदिना, तळलेला पुदिना जो होता तो घातला आहे. कच्चा पुदिना, कच्चं कोथिंबीर तेही घालून घ्यायचं आहे. आणि जे आपला biryani मसाला आहे तर तो थोडासा स्प्रिंकल करायचा आहे. तुम्ही biryani मसाला बाहेरून पण आणला तरी चालतं, पण एक चांगल्या क्वालिटीचा मसाला घ्या इकडे. त्यानंतर भाताचा सेकंड पोर्शन जो आहे तो आपण इथे घातलेला आहे आणि सेकंड लेअर आपलं चिकनचं लावतो आहे. इथे मी तीन अंडी जे आहेत ते मी घातले, एक अंड मी ठेवलं आहे गार्निशिंगसाठी. पुन्हा तीच प्रोसिजर करायची आपल्याला. तांदूळ घातल्यानंतर म्हणजे भात घातल्यानंतर आपल्याला चिकनचं लेअर, बिरिस्ता, पुदिना, कोथिंबीर, गरम मसाला हे घालून घ्यायचं आहे. आता हा वरचाच लेअर आहे म्हणून इथे मी एक चमचा लिंबूचा रस घालते आहे. मी मॅरिनेशनमध्ये पण आपण लिंबूचा रस घातला आहे, दही घातलं, त्यामुळे मी एकच चमचा घेतलेला आहे लिंबूचा रस. तुमची क्वांटिटी जर वाढली म्हणजे तांदळाची आणि चिकनची, तर त्याप्रमाणे तुम्ही इतर इन्ग्रेडियंट्स पण इन्क्रीज करायचं आहे. तिसरा भाग भाताचा मी शेवटचा घातलेला आहे, उरलेले भात, आणि बिरिस्ता आणि गरम मसाला घातलेला आहे. केसर मी भिजत ठेवलं होतं अर्धा वाटी दुधामध्ये, त्याला असं घालून घ्यायचं आहे. मध्ये भोग करून आपण इथे अर्धा कप दूध घालतोय, म्हणजे खाली जे बटाटे घातले आहेत त्याला कुक होण्यासाठी आपल्याला लिक्विड काहीतरी पाहिजे आहे, तर त्यामुळे मी बटाटे पण कुक होतील आणि वाफेमध्ये आपला भातही छान सगळा व्यवस्थित फ्लेवर्स त्याचे मिक्स होतील. वरतून कलर घातलेला आहे, दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे.
ते विसरू नका. आणि त्यानंतर बिरिस्ताचं ते तेल राहिलं होतं ती अर्धी वाटी मी इथे व्यवस्थित सगळीकडे प्रॉपर आपल्याला ते पसरवून घालायचं आहे, एकीकडेच तेल घालू नका. आणि स्मोकी हे द्यायचं फ्लेवर, त्याच्यासाठी ते कोळसे गरम करून त्यावरती दोन थेंब तुपाचे घालून याला लगेच आपल्याला फॉईलनी कवर करायचं आहे दम देण्यासाठी. तुम्ही ते कणिक पण लावू शकताय, पण मग नंतर कणिक काढताना जरा डिफिकल्ट जातं आणि ते वेस्ट जातं, म्हणून मी इथे फे सिल्वर फॉईल यूज केलेलं आहे. खाली तवा ठेवायचा आणि आपल्याला दहा मिनटासाठी हाय फ्लेम आणि नंतर थर्टी मिनिट्ससाठी लो फ्लेमवरती दम द्यायचा आहे. आणि त्यानंतर ही बघा आपली biryani झाली तयार. आपण उघडून बघायचं आहे. अच्छा, अजून एक मला इथे टिप सांगावीशी वाटते की biryani झाल्यानंतर लगेचच उघडू नका, एक अर्धा तास त्याला तसंच राहू द्या. म्हणजे जे फ्लेवर्स असतात ते वाफेमध्ये आत गरम वाफ धरलेली असते, ते सगळे फ्लेवर्स व्यवस्थित एकमेकांमध्ये मिक्स होतात. अर्धा तासानंतर ही बघा आपली biryani किती छान सुट्टी झालेली आहे. याची चव पण खूप छान झालेली आहे. जसं मी तुम्हाला इन्ग्रीडियंट सांगितले आहेत, जशी पद्धत सांगितली आहे तशी त्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. इथे काही मला टिप्स सांगावेसे वाटतात की तुम्ही जेव्हा चिकन करणार तेव्हा त्याला चांगलं मॅरिनेट करा. फर्स्ट ऑफ ऑल तांदूळ घेताना चांगल्या क्वालिटीचे म्हणजे बासमती तांदूळ घ्या शक्य असेल तर. मसाले जे वापरणार तुम्ही ते फ्रेश मसाले घ्या, म्हणजे लाईक कोथिंबीर आहे, पुदिना आहे, आलं लसूण पेस्ट जे मॉल्समध्ये वगैरे टिनमध्ये मिळतं तसं ते वापरू नका. फ्रेशच आलं लसूणचं पेस्ट करा. जाडबुडाचं टोप घ्या, म्हणजे ते खाली जास्त लागणार नाही. तर असे काही काळजी तुम्ही घेतलात तर तुम्ही छानशी biryani तुम्ही करून तुमच्या फॅमिलीबरोबर एन्जॉय करू शकता. माझे इतर पण Rice चे जे रेसिपीज आहे मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक्स घालते, तेसुद्धा चेक करा. ही रेसिपी कशी वाटली ते मला मेसेज करून सांगा.